amravati जिल्ह्यातील धारणीतील सिपना नदीवरील पूल बनला मृत्यूचा सापळा. खालची नदी दिसेपर्यंत पडल्या भेगा, प्रशासन मात्र झोपेत. amravati च्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारापेक्षा चोरीचं सावट, रुग्णांची सुरक्षा राम भरोसे, प्रशासन झोपलंय का? लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांचे सरकारवर खडे बोल, म्हणाले तुमचा पैसा कोणता, सरकार तुमचंच आहे ना. अजित पवारांचे स्पष्टीकरण, कर्जमाफीचे आश्वासन मी दिले नव्हते असं स्पष्ट करत सरकारच्या भूमिकेवर केला प्रश्न. शेतकरी कर्जमाफीची प्रतीक्षा संपणार, भाजप आमदाराचे विधान, लवकरच कर्जमाफी जाहीर होण्याची शक्यता. mahavikasaghadi ची बैठक, संयुक्त प्रचारासाठी रोडमॅप ठरला, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण निर्णय. अवकाळी पावसामुळे राज्यात पिकांचे नुकसान. राज्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून सरकारकडून मदतीची मागणी. बारावीचा निकाल पाच मेला जाहीर होणार. maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने बारावीचा निकाल पाच मे दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होण्याची केली घोषणा. नाशिक आणि रायगड पालकमंत्री पदावरून तणाव कायम. नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून शिवसेना आणि भाजप यांच्यात दावा सुरू असल्याने तणाव कायम. maharashtra सरकारच्या शंभर दिवसाच्या कामकाजाचा आढावा वादग्रस्त. maharashtra सरकारच्या शंभर दिवसांच्या कामकाजाचा आढावा विरोधकांनी पब्लिसिटी स्टंट म्हणून हल्ला केला.